नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्व शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता एकोणतीस मार्च रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार होता, पण आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता आणखीन जमा झाला नाही. याबद्दल आपण सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. हप्ता कधी जमा होणार आहे याची सुद्धा संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिली होती की या ठिकाणी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता आणि उर्वरित जे पात्र शेतकरी होते पाचव्या हप्त्यासाठी त्यांच्यासाठीचा हप्ता असे चार हजार रुपये जमा होणार होते. एकोणतीस मार्च निघून गेलेली आहे. आज गुढीपाडवा आहे. आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील का, आता हा एक प्रश्न उपस्थित आहे. आज तीस मार्च दोन हजार पंचवीस तारीख आहे. आज गुढीपाडव्याचा सण आहे. आज संध्याकाळपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्याची शक्यता आहे. आता काही शेतकऱ्यांना वाटत आहे की आज तर रविवार आहे, आज पैसे कसे जमा होतील, ही स्कीम आहे, ही डेबिटी स्कीम आहे आणि एकाच वेळेस वन टाइम हे पैसे खात्यावरती ट्रान्सफर होऊ शकतात. कारण की ज्याप्रमाणे यू पी आयद्वारे पैसे जमा होतात त्याचप्रमाणे हे सुद्धा डेबिटीच्या माध्यमातून वन टाइम हे पैसे खात्यावरती येऊ शकतात. आज संध्याकाळपर्यंत पैसे जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. समजा आज जरी नाही आले तर उद्या ईद आहे आणि काही बँकांना या ठिकाणी सुट्टी रद्द करण्यात आलेली आहे. तर उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता जमा होणार आहे. उद्या संध्याकाळपर्यंत हा हप्ता सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल. शेतकरी बांधवांनो, काळजी करण्याचं कारण काही नाही. या ठिकाणी शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर निघालेला आहे. या ठिकाणी त्याच्यानंतर त्र्याण्णव लाख शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. ट्विटरद्वारे मुख्यमंत्र्यांनी माहिती सुद्धा दिलेली आहे. कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. तसेच मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सुद्धा ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. ती एकतीस मार्च पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा आणि उर्वरित पाचवा हप्ता शेतकऱ्यांना मिळाला नाही त्याची सुद्धा रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, तब्बल या योजनेसाठी आता सहाव्या हप्त्यासाठी त्र्याण्णव लाख शेतकरी पात्र आहेत आणि एकवीसशे एकोणसत्तर कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. येत्या आज नाही आले तर उद्याच्याला नक्की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता जमा होईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.